नमस्कार महाराष्ट्र. श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. सद्गुरू शिष्य म्हणजे गुरुपौर्णिमा. शिष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपूजन करून आत्मनंदाची अनुभूती करून घेतात. सद्गुरू ज्ञान हे शिष्याच्या जीवनातील प्रकाश ज्योत आहे. गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव म्हणून गुरुशी भजावे रूप ध्यानासी आणावे देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काहे तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे जनी मनी. स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने मागील चोवीस वर्षांपासून मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम अखंड निस्वार्थपणे मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में हे ध्येय घेऊन अखंडपणे सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुरुपौर्णिमानिमित्त सतरा सात दोन हजार चोवीस रोजी बुधवारी एकादशी ते एकवीस सात दोन हजार चोवीस रविवारपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मंडळाच्या एकनिष्ठ सदस्या स्वर्गीय प्रमिलाबाई देशमुख यांच्या घरी करण्यात आले. यामध्ये दररोज रात्री आठ ते अकरा सामूहिक सद्गुरू स्तोत्रपारायण, श्री शिवाय नमस्तुभ्यम सामूहिक जपमाळ, नामस्मरण भजन, तसेच दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते अकरा सद्गुरू स्तोत्र पारायण, अकरा ते बारा नामस्मरण, बारा वाजता महाआरती करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी साडेबारा वाजता महाप्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोदभाऊ सुकाळे, अरुणभाऊ कडवकर, दिलीपभाऊ झापर्डे, लालाजी सांगळे, बंटी देशमुख, विनोद देशमुख, विक्की देशमुख, पार्वतीबाई सुकाळे, आशाबाई अंधारे, संगीताबाई वाघोळे, वर्षाताई देशमुख, मंगलाबाई बावस्कर, शकुंतलाबाई ढवळे, जयश्रीताई झापर्डे, बेबीताई अवलकर, गायत्री देशमुख, शालिनी देशमुख, करुणा देशमुख, वत्सला कांबळे व भजनी मंडळाचे सर्व सदस्य व परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. मागील चोवीस वर्षांपासून मंडळाच्या वतीने बाराही महिने अन्नदान, गोरगरिबांना थंडीच्या दिवसात ब्लँकेट वाटप, दिवाळीला मिठाई व नमकीन वाटप, वृक्षारोपण, रक्तदान असे अनेक सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवले जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. Bureau report, N Marathi news.